आज सकाळी चार ते साडेचारचे सुमारास शिर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत आणि राहता पोलीस स्टेशन अंतर्गत जे शिर्डी आणि राहताच्या जे बाउंड्री आहे तिथे तीन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहे. त्याच्यामध्ये मोटरसायकलवर सवार दोन इस्माने ते दोन तीन लोकांवर चाकूने हल्ला केला. त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायल आहे. हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर त्रेपन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे छब्बीस, तीनशे नऊ, तीनशे अकरा, तीनशे बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष घोडे म्हणून आहे, ते आपले शिर्डी संस्थानमध्ये परमनंट एम्प्लॉई होता. तसेच दुसरी एफ आय आर दर्ज करण्यात आलेली आहे ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत क- दर्ज करण्यात आलेली आहे. एफ आय आर नंबर चौवन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे छब्बीस, तीनशे नऊ, तीनशे अकरा, बारा भारतीय न्यायसंहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे साकुरी शिव आहे ते आपला जे राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण शेजूळ, हा पण आपले रक्षक म्हणून सिक्युरिटी म्हणून ते शिर्डीमध्ये जे संस्था शिर्डी संस्थांमध्ये जे सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार होता. तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जो घायल आहे त्यांचं नाव कृष्णा देरेकर आहे. हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्ण नगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे. त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे, अजूनही ते शुद्धीवर नाही, त्यांची एफ आय आर नोंदवण्याच्या काम सुरू आहे. हे तिघेही जे घटना आहे ते वेगळी वेगळी ठिकाण घडलेली आहे, लेकिन हा जो पूर्ण जे त्यांचा जे दायरा आहे ते दीड ते दोन किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे. आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जांच केली त्याच्यामध्ये दोन अनोळखी इसम मोटरसायकलवर ते दिसत आहे, त्यांनी हे घटना केली आहे. ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे.
सर, हिंदी में. काय मोठे काय मोठे?
त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांग सांगता येणार नाही.
मात्र आरोपींचं काय बॅकग्राऊंड?
त्यांचा रेकॉर्ड वगैरे शोध घेण्याचे काम वगैरे सुरू आहे. त्यांचा रेकॉर्ड वगैरे एकदा झाला तो आपण नंतर आपल्याला कळू. त्यामध्ये मी ते चौकशी करतो अशी काही सूचना माझ्यासमोर आलेली नाही. जो नागरिक जो आरोप करत आहे त्यांच्यामध्ये जो आरोप करत आहे त्यांच्या पण आपण चौकशी करू. त्याच्यामध्ये अगर काही कोणाची लापरवाही किंवा चूक आढळून आली त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल.
ज्या
नाही, याच्यामध्ये जे ज्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहे त्यांच्यावर आपण कारवाई वेळीवेळी करत आहे. यापुढे पण आपण असे जो गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे. हे जो आपले जे टू प्लसची जो आपली स्कीम होती ते आपली सुरू आहे. त्याच्यामध्ये जे आरोपी ज्यांच्यावर एक किंवा वर जे गुन्हा आहे त्यांच्यावर त्यांचा रेकॉर्ड वगैरे घेऊन त्यांच्यावर पुढे कारवाई करू.
वारंवार घडताय, काय पोलीस प्रशासन याबद्दल ठोस कारवाई काय अवैध धंद्याबाबतीत आणि नशेखोरीच्या बाबतीत काय?
अवैध धंद्यावर आपली कारवाई नेहमी चालते. यावेळी आपल्याला जे आपले मागचे काही काळात आपल्याकडे इलेक्शन्स पण होते, त्याच्यामध्ये आपण अभूतपूर्व कारवाई जे दारूबंदीवर आणि वेगळे वेगळे जे अवैध धंदे त्यांच्यावर केलेली आहे. यापुढे पण आमची अशी ड्राईव्ह चालणार आहे आणि असे जे गुन्हेगार आहे जे कारवाई असे गुन्हे करतात त्यांच्यावर आपण आणखी स्ट्रिक्ट कारवाई करू.
सर, पूर्वी पूर्वी नुसती कारवाई होणंच हा सांगणं हे काही महत्वाचं नाही, तर त्याला ठाम त्याच्यावर भूमिका कधी राबवली जाणार आहे?
नाही, आपण ते काय जे अवैध धंदे त्यांच्यावर कारवाई आपण नेहमी करतो. यापुढे पण आपण ते काय असे जे धंदे त्यांना क्लीन वाईप आउट करून टाकू.
सर, शिर्डीमध्ये जे आहे
असं नाही, कोम्बिंग ऑपरेशन आपण वेगवेगळे टाइम करतो, लेकिन ते काय आता चार वर्षापूर्वी झालेलं नाही हा काय खरी गोष्ट नाही. आपण असे कारवाई नेहमी करतो आणि अजून पुढे पण करणार आहे.
या ठिकाणी
आता आता ऐकून घ्या, ते ऐकून घ्या, आपल्याला ते आता काय आपली प्राथमिक माहिती मी दिलेली, आता आम्हाला थोडा तपास करायचा आहे, त्यासाठी आम्हाला जायचं आहे आणि पुढे जे माहिती आपण पुढे देऊ आपल्याला.
एक हिंदी में हिंदी में शॉर्टकट.
पार्टनर गँग जे आहेत, जे टिक फास्ट वगैरे याच्यासारख्या नशा करतात, लहान लहान मुलं आहेत, त्यांच्यावर काहीच कारवाई केली जात नाही. गंध लावतात, मोठ्या प्रमाणात पैसे त्यांना मिळतात आणि त्या पैशाचा.